चेंडू तो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये बघितला जातो का? चेंडू तो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी धावसंख्या देखणे बरोबर ते धावसंख्या होते ती सात. पहिलं षटक प्रगती पथावर असताना धावसंख्या सात. आता मात्र अचूक टप्प्यावर गोलंदाजी हर्षद कडून पाहायला मिळत आहे. पहिलं षटक प्रगती पथावर आहे. अतिशय महत्वाची लढत आहे. या सामन्यामध्ये विजयी होणारा संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करणार आहे. सुंदर चेंडू आहे, तेवढा डायरेक्ट हिट. हो हो हो, अप्रतिम, आउटस्टँडिंग. हे होईना बात, राजासारखा मोठा मासा गाळायला लागलेला आहे. सातिया बंगलवाडी टाळ्या तर व्हायलाच पाहिजेत, जोर टाळ्या व्हायला पाहिजेत, कारण राजासारखा मोहरा टिपणं ही गोष्ट खूप मोठी आहे आणि त्याला सेनापतीच पाहिजे. राजासारखा मोहरा टिपायचा असेल तर सेनापती असणं गरजेचं आहे आणि ती कामगिरी संकेत करून आपल्याला पाहायला मिळते. मोठा गडी बाद झालेला रनआउटच्या स्वरूपामध्ये. धावसंख्या झाली ती सात. धन्यवाद तिथे नवीन फलंदाज हर्षद, अति चांगली गोलंदाजी. आता मात्र अवांतर, या अवांतर सरने धावसंख्या देखणे बरोबर पडतंय. निनाचा फलंदाजचं नाव
नाही होत आहे.
स्मित.
हो, बंद झालं.
नवीन फलंदाज राजापूरमध्ये पहिल्यांदा पाहायला मिळतोय स्मित.
हो, नेटच नाही, नेटच नाही झालं. हम्म.
ओहो, सुंदर चेंडू, फलंदाजाला जमीन उकणायला भाग पडतोय. आपल्या साध्या मराठीमध्ये सांगायचं म्हटलं तर जसं जमिनीवर चोपणं मारतो तसंच बॅट मारण्याचा प्रयत्न होता, तसं काही होत. धावसंख्येत एक नाही पडतंय, षटक संपतंय, धावसंख्येत एक नाही पडतंय. स्मित खातं खोलतोय, स्मितला राजापुरातील पहिला रन करण्याचा मान मिळतोय. रत्नागिरीहून बिलॉंग करणारा स्मित मला तर राजापूरमध्ये पहिल्यांदा खेळताना दिसतोय आणि अंडरआर्म क्रिकेटची पंढरी म्हणून राजापूरला पाहिलं जातं. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं गेलं तर अंडरआर्म क्रिकेटची पंढरी ही राजापूर, त्यामध्ये मोठमोठ्या स्पर्धा होत असतात. आत्ताच होऊ घातली असणारी एन एच डी आणि त्यानंतर आर यू पी एल, लगेचच हर्डीचं पर्व असणार आहे. म्हणजे साथिया बंगलवाडी. ओहो, पंचांकडे अपील. धावसंख्येत सुंदर चेंडू असून तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय.
आणि चांगला प्रयत्न होता. संकेत प्रत्येक वेळी तसं काही होत नाहीये, वेळ आणि काळ बघून काही गोष्टी करायच्या असतात. संकेत मात्र जास्त एक्साइट पाहायला मिळतोय. धावसंख्या होते ती बारा. आता मात्र पुन्हा एकदा अवांतर, डाव्याष्टीच्या बारा बाहेरून जाणारा पंच अवांतर घोषित करतात. सुंदर चेंडू, चेंडू बॅटच्या आतली कडा, धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या होते ती तेरा चौदा. सुंदर चेंडू आहे, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं, चेंडू अडवला जातोय. स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये चेंडू अडवण्याचा प्रयत्न होता. धावसंख्येत एक ने भर पडते. आता मात्र धावसंख्येला एक एक ने भर पडते. धावसंख्या होते ती पंधरा. सुंदर चेंडू आहे, फलंदाज थोडासा बीट होतोय, बॅकफुट वरून मारण्याचा प्रयत्न होता. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या सोळा. धावसंख्या सोळा. दुसरं षटक, आपलं पहिलं डावातलं दुसरं षटक. साथिया बंगळवाडी आयोजित भव्य नाईट अँड रम क्रिकेट स्पर्धा ग्रँड फिनाले अंतिम दिवस. सुंदर चेंडू, चेंडू जातोय सरळ सीमा रेखा पार. त्या ठिकाणी तीन तीन स्कोरर आणि बाहेर ज्या गाड्या लावल्या त्या बाजूला पार्किंग करायच्या, कारण गाड्या येण्यासाठी थोडासा त्रास होतो. हो हो सुंदर चेंडू होता, यष्टीरक्षक चुकतोय. थोडस चांगलं विश्लेषण करणं गरजेचं आहे. मी कालपासून धावसंख्या बघितलं तर दोन षटकाच्या समाप्तीने धावसंख्या होते ती वीस. बारा चेंडू मध्ये वीस धावा म्हणजे सरासरी जय महाराष्ट्र गुरवडीकडे पाहिलं तर प्रति षटकामागे दहा धावांचं त्या ठिकाणी सरासरी पाहायला मिळते. सरासरीच्या रनरेटनं गेलं तर चाळीस धावा होऊ शकतात, पण चाळीस प्लस आज जर धावसंख्येचा डोंगर करायचा असेल तर चाळीस प्लस करणं जय महाराष्ट्र संघाला गरजेचं आहे. समोर असणारे हर्षद स्वतःच दुसरं आणि डावातलं तिसरं षटक. आणि मला वाटते चेंडू तिसरं सीमारेखा पार चार धावांसाठी धावसंख्या चार ने भर पडते. किती पता होत असताना हर्षद गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. स्वतःच दुसरं सुंदर चेंडू टॅप करण्याचा प्रयत्न, चेंडू डेड बॉल असणार आहे. वरती लागल्यानंतर चेंडू डेड असणार आहे. या चेंडूचा निकाल लागणार नाहीये.
धावसंख्या होते ती चोवीस. सुंदर चेंडू आहे, चेंडू जातोय सरळ सीमारेषा पार, चार धावांसाठी. धावसंख्या चार ने भर पडते, धावसंख्या होते ती अठ्ठावीस. Thank you D J. आता मात्र हर्षदचा चांगला समाचार घेतला जातोय. दोन्ही हर्षद, हर्षद चापडे आणि हर्षद घुमे असं समीकरण पाहायला मिळतंय. दोन हर्षद आमने सामने. सुंदर चेंडू, पराग चेंडू अडवतोय, संघासाठी धावा रोखून धरतोय. स्मित बघूया कितपत धावा जमवतोय. स्मितचा विचार केला तर या ठिकाणी पहिल्यांदाच राजापूर शहरामध्ये स्मितचा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. बघूया कितपत धावा जमवतोय, संघाला कुठपर्यंत नेऊन ठेवतोय स्मित. समोर असणार हर्षद. आणि मला वाटतंय आव्हान पंच या ठिकाणी अवांतर घोषित करतायत. हर्षद अचूक टप्प्यावर गोलंदाजी करणं गरजेचं आहे, कारण महत्वाची लढत आहे, समोरचा संघ तुल्यबळ संघ आहे, त्यामुळे अचूक टप्प्यावर गोलंदाजी होणं गरजेचं आहे. तसं काही पाहायला मिळत नाहीये. हो, सुंदर चेंडू, चेंडू तर डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. आणि ह्या आता सर्व जे मॅची असणार नॉकआउट असणार आहे. जीतेगा वही सिकंदर और जो हारेगा वो घर के अंदर. यामध्ये कुठलीही संधी नसणार आहे, नॉकआउट मॅची असणार आहे. हो हो, अप्रतिम चेंडू, आउटस्टँडिंग. स्मितकडे उत्तर नाहीये, स्मित उत्तर शोधतोय. चेंडू कुठे गेला? यष्टीरक्षक आपलं काम चोख बजावतोय. या ठिकाणी अचूक टप्प्यावर गोलंदाजी पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. स्वतःच दुसरं आणि डावातलं तिसरं षटक, अतिशय निर्णायक षटक. हो हो, अप्रतिम चेंडू. संकेत थोडीशी गडबड जास्त पाहायला मिळत आहे. काही गोष्टी थोड्याशा शांत राहिल्या राहिल्याने मिळत असतात, पण प्रत्येक वेळी गडबड महागात पडते. अति घाई आणि संकटात नाही. आणि तीच पद्धत या ठिकाणी आपल्याला पाहायला धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती तेहतीस. म्हणजे आता जर आपण जय Maharastra गुरववाडीचा धावफलक पाहिला तर पहिल्या दोन षटकांमध्ये वीस धावा होत्या, आता या षटकामध्ये तेरा धावा खर्च केल्यात. म्हणजे विकेट सुद्धा या षटकात जात असतात. आणि मला वाटतं हा जो थोडस आयुष दडपण दिसते, आयुष फ्री माइंड खेळायचंय, नो टेन्शन. खरोखर बघूया, हर्षद एक चांगला फलंदाज आहे. आणि फुलटॉस चेंडू, अवांतर चेंडू, लॉलीपॉप सारखा चेंडू दिला होता, पण तसा काही त्याला समाचार घेता आला नाहीये. धावसंख्या देखणे धावसंख्या होते ती पस्तीस. हो हो हो, अप्रतिम चेंडू, पंचांकडे अपील आणि पंच अपील या ठिकाणी फेटाळून लावताय. सुंदर चेंडू होता, टप्पा पडल्यानंतर चेंडू हुसळी घेतोय. धावसंख्या आहे तिथेच, धावसंख्या पस्तीस.
पस्तीस अतिशय महत्वाची लढत. सुंदर चेंडू आणि स्मित फलंदाज स्मित बाद होतोय. कोणतरी एक बाद होणार आहे, हा की तो, तो की हा. बघूया पंच कोणाला माघारी धाडतायत. कोणतरी एक मैदानातून बाहेर जाणार आहे. बघूया कोण जातोय मैदानातून बाहेर. अजूनही दोघं मैदानात आहेत, पण निकाल लागलेला आहे. कोणाला तरी घर सोडावं लागणार आहे. कोणाला घर सोडावं लागतंय? स्मितला माघारी जावं लागतंय. कोणाला तरी माघारी जावं लागणार आहे. आणि मला वाटतं ही जबाबदारी स्मितला घर सोडावं लागतंय. स्मित बॅक टू पॅव्हिलियन आहेत. हो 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 बोल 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 किंग बोल. टन टना टन टन फलंदाज बाद, बॅक टू पॅव्हिलियन. अप्रतिम चेंडू. आता मात्र अचूक टप्प्यावर गोलंदाजी पाहायला मिळते आणि अनेक नवीन फलंदाज. नवीन फलंदाजचं नाव सांगायचंय यश स्मित. छोटे कांजर चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. स्मित त्यानंतर हर्षसारखा फलंदाज बाद केलाय. ओहो हो हो, अरे बंगलवाडीकरांनो टाळ्या वाजवा पाहिजेत. हॅट्रिक आउटस्टँडिंग. एवढ्याच टाळ्या बंगलवाडीमध्ये मला टाळ्या कमी पाहायला मिळतात, कारण हॅट्रिक घेतलंय छोटून. एका वर्षानं तो मोठा झालाय. काल त्याचा बर्थडे होता. धावसंख्या झाली ती पस्तीस. जपून ठेवलेले आहेत. धावसंख्या पस्तीस. या ठिकाणी अक्षय घुमे याने पाकिट उघडलेलं दिसतंय. शंभर रुपयाचं बक्षीस जमा झालेलं आहे. ए होईना बात. बघूया बघूया. Tick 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 tick. बघूया काय होतंय. बारक्या संकटात सापडलेला दिसतोय. अक्षय घुमे याने मगाच्या प्रशांतच्या हॅट्रिकसाठी शंभर रुपयाचं बक्षीस या ठिकाणी डिक्लेअर झालेलं आहे. पंच अवांतर घोषित करतायत. या मात्र सुसाट जाताना दिसतोय. ओहो, पाच गडी बाद. साठी बारक्या जय Maharastra संघाची बुलेट ट्रेन या ठिकाणी धावायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी स्टेशन वरून सुटलेली आहे. बघूया कुठपर्यंत येऊन थांबते. गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. स्वतःच पहिलं आणि डावातलं पहिलं षटक. सुंदर चेंडू आहे. चेंडूला सन्मान दिला जातोय. धावसंख्येत एक ने भर पडत आहे. धावसंख्या होते ती बिन बाद एक.
बिनबाद एक. गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. सुंदर चेंडू आहे, तेवढ्या स्वतःच्या फलंदाजीमध्ये चेंडू अडवतोय. या ठिकाणी गतीचे क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. धावसंख्येत एकने भर पडतंय. थेंबे थेंबे तळे साचे. या ठिकाणी एक एक धाव अतिशय महत्वाची आहे. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या दोन. या ठिकाणी गोलंदाजीचं आपण जर समीकरण पाहिलं तर दोन वेगवान ताफे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. एक आहे कोपऱ्यावर दादा, दुसरा असणार आहे बारक्या. बारक्या नरेशसाठी. हो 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 हो, गणगणित कणकणीत चौकार, चेंडू जातोय सरळ सीमारेषा बाहेर. हा जोरकस फटका होता, टॅप शॉट होता, कोणाकडे उत्तर नव्हतं. अंडरआर्म मधील सेफ शॉट, न उत्तर. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती सहा. पहिले षटक प्रगती पथावर असताना धावसंख्या सहा. ओहो, हम भी किसी से कम नहीं. Back to pavilion, come back. पहिल्या चेंडू मध्ये चौकार नंतर विकेट. सुंदर चेंडू आहे, थांबण्याचं नाव घेत नाही. पंचांकडे अपील, पंचांकडे अपील.
मला नाही
बघूया पंच दक्ष पंच विनोद शिरवडकर या ठिकाणी कोणता निर्णय घेत आहेत.
हे बघ.
यार मी एवढा मी आत नाही गेलोय.
या ठिकाणी दोन दक्ष तीन दक्ष पंच या ठिकाणी थोडस विचार विनिमय करताना दिसत आहेत. Not out. धावसंख्या सात.
नेट नाही
हम्म. हॉटस्पॉट बंद करायचं पहिले.
त्याला दिलाय.
हम्म.
हा विवो वन प्लस आहे, तो हा विवो.
हा म्हणतो. हम्म, तो कॅमेरा बाद झाला.
ह्याच्यात खराब झाला तो कसा कसा गेला?
बाद गेला.
धावसंख्या होते ती आठ. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती आठ,
पडला तो, प्रॉब्लेम झाला.
तुम्ही वॉरंटी नाही
म्हणजेच अठरा चेंडू आणि एकोणतीस
तीन वर्ष झाले तो.
झाला, वसूल झाला.
एकोणतीस धावा.
तीन वर्षात व्हिडिओ पण तेवढे केले ना.
हम्म हम्म जरा
टार्गेट आहे ना, म्हणजे आठ चेंडू एकोणतीस,
अजून माझं हे नाही झालं पेमेंटचं काय चालू.
अडचणला जाऊन बघ, चेक कर जरा.
अठरा चेंडू आणि एकोणतीस धावा. विजयासाठी सदतीस धावा जमवायच्या आहेत.
अडचणला चेक करून बघायचं. अडचणला हे केलाय.
काय नाही केलंय मी, काय करू?
संकेत हर्षद बाद झाल्यानंतर नरेश बाद झाल्यानंतर हर्षदच्या संकेतच्या खांद्यावर जबाबदारी आहे. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती बिन बाद एक गडी बाद नऊ.
माझ्या बाय अडचण.
मीच चालत नाही.
पराग, काल पराग यानं चांगली फलंदाजी केली होती, तोच पराग आता मात्र मैदानाच्या आतमध्ये त्या फलंदाजीची गरज आहे. पराग कितपत धावा जमवते बघूया, संघाला कुठपर्यंत नेऊन ठेवते बघूया. ओहो दादा, दादा is well done. दादा मात्र चांगली गोलंदाजी करतोय. डीजे वाले बाबू गाणं तर व्हायला हवंय. ठिकाणी संघनायक विनायक कांजरच्याच खांद्यावर जबाबदारी आहे. धावसंख्या आठ, आता मात्र सॉरी नऊ. सुद्धा चेंडू तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते.
अकाउंटला जमा
धावसंख्या देखणे भर पडते. धावसंख्या होते ती दहा.
एकावन्न आले म्हणजे अं, शंभर झाले की शंभर झाले की होतात ना?
जमा झाला. हां हो.
शंभरला किती आहेत ते?
आठ हजार नऊ हजार होतात काल.
धावसंख्या दहा.
गेल्या वेळी अकरा हजार झाले होते माझे.
संकेत स्ट्राईक एंडला समोर असणार आहे.
माझा कुठे समजेल?
हो हो तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळते. धावसंख्या देखणे भर पडते. धावसंख्या होते ती अकरा. दुसरं षटक प्रगती पथावर असताना धावसंख्या अकरा.
ते
विनायक कांजर बघूया कितपत धावा जमवतोय. विनायकच्या बॅटमधून मोठे फटके येतात का बघूया की दादा निर्धाव चेंडू टाकतोय.
क्रोमा मागवायचा.
हो सुंदर चेंडू आहे.
क्रोमा
धावसंख्या देखणे भर पडते. धावसंख्या होते ती बारा.
काय टाकू?
इकडे
सुंदर चेंडू आहे, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातं. धावसंख्या देखणे भर पडते. धावसंख्या होते तेरा, म्हणजे दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती तेरा. धावसंख्या होते ती तेरा. बारा चेंडू आणि चोवीस धावा.
तो नेट चांगला चालतो आहे.
काय चालतोय ते चालतोय.
म्हणून आपण स्टेजवर बसायचे. वळूया सामन्याकडे. बारा चेंडू चोवीस धावा. बारक्या गोलंदाजी मार्को सज्ज होतोय. सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू, टप्पापर्यंत चेंडू उसळी घेणारा चेंडू. यानंतर लगेच होणारा सामना ऑसिस फायटर राजापूर अ विरुद्ध ऑसिस फायटर ब. दोन्ही संघांनी तयार राहायचंय. हो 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 गच्चा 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 क्षेत्ररक्षण. स्मित ही चूक मागात पडणार.